वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने रक्षाबंधन उत्सव साजरा. बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात रक्षाबंधन साजरी. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व राष्ट्रीय नेत्या प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर आणि महिला आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन महिला आघाडीच्या ग्रामपंचायत देवडी येथील माजी सरपंच सौ वैशाली विकास सदाशिव यांच्या नेतृत्वाखाली अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात पोलीस बंधू भगिनींना राखी बांधून रक्षाबंधन साजरी करण्यात आली. नागरिकांच्या मानवी हक्काचे रक्षण करण्याच्या त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी पोलीस भगिनी व भावांना वंचित बहुजन महिला आघाडीच्या कार्यकर्त्या तथा ग्रामपंचायत देवळी येथील माजी सरपंच सौ वैशाली विकास सदाशिव, गट ग्रामपंचायत ढगा कोठारी येथील सरपंच हेमलता सुनील शिराडे, गट ग्रामपंचायत जवळा दोडकी सरपंच सौ जयाताई गजानन चव्हाण, जवळा ग्रामपंचायत सदस्य रंजनाताई गावंडे, संगीताताई खंडारे यांनी बोरगाव मंजू येथील ठाणेदार अनिल गोपाल साहेब यांच्या पोलीस बंधू व भगिनींना राखी बांधली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा महासचिव राजू मिया देशमुख, विकास सदाशिव, दिलीप शिरसाट, सुनील शिराडे, रितेश कीर्तक, माजी पंचायत समिती सभापती राजेश वावकार हे उपस्थित होते.